लोकशाही राष्ट्रातील या स्वतंत्र देशातील या पवित्र भारत मातेच्या उदरात जन्म घेऊन स्वराज्याचा आणि सुराज्याचा जयघोष करणाऱ्या माझ्या प्रत्येक बांधवास प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. मित्रा हो, लोकजन हो, आजचा हा दिवस केवळ माझ्यासाठी नव्हे तर आपल्या सर्वांसाठी लाख मोलाचा आहे, मोठ्या आनंदाचा आहे, मोठ्या गर्वाचा आहे आणि गौरवशाली स्मरणाचा आहे. सन एकोणीसशे पन्नास साली याच दिवसापासून तुम्हा आम्हाला जगण्याची खऱ्या अर्थाने दिशा मिळाली, कल्याणकारी जीवनाची एक सोनेरी आशा मिळाली. समस्त भारतवासियांना स्वतंत्रपणे आपला आवाज, आपले शब्द, आपले विचार मांडण्याची मुक्त परिभाषा मिळाली. साऱ्या विश्वाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारा आपला अजरामर इतिहास आहे. आज या उंच गगनात दिमाखात डोलणारा तिरंगा पाहून माझी छाती अभिमानाने आणि गर्वाने फुलून येते. गौरवशाली इतिहासाचे, त्यातील पराक्रमाचे रंग मनाच्या गाभाऱ्यात चौफेर उडू लागतात. आपण सार्वभौम प्रजासत्ताक देशात राहतोय, आपण स्वतंत्र आहोत, आपण समान आहोत यांसारखे प्रखर राष्ट्रवादी विचारांच्या ज्वाला मनामध्ये पेटून उठतात. अनेक थोरांचे स्मरण आणि पूजन करण्यासाठी, त्यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मन व्याकुळ होते. म्हणूनच या तेजोमय प्रसंगी शतकानुशतके प्रत्येक मराठी मनगटात स्वराज्य प्राप्तीची भक्ती आणि शक्तीची प्रेरणा देणाऱ्या माझ्या शिवाजी राजांना माझे मनोभावे वंदन. स्वतःच्या आयुष्याची होळी करून देशबांधवांच्या आयुष्याची दिवाळी करण्यासाठी त्यांनी आपले सर्वस्व अर्पण केले. असे राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, वासुदेव बळवंत फडके यांसारख्या वीर भूमिपुत्रांना मानाचा मुजरा. देशसेवेसाठी त्यांनी आपले आयुष्य पणाला लावले. त्यांच्या वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाने स्वतंत्र चळवळ प्रज्वलित झाली. आपल्या स्वराज्याची मुहूर्तमेढ लावली गेली. असे गांधी, नेहरू, टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस यांसारख्या वीर राष्ट्रपुरुषांना त्रिवार वंदन. शिवाय त्यांच्या लेखणीतून देशाला ठरणारी आधारभूत दिशा आणि संजीवनी देणारी राज्यघटना सरकार झाली. असे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम. आज मी तुमच्या समोर भाषण करत आहे. या भाषणाचा अधिकार या घटनेमुळेच मला मिळाला आहे. हे भाषण स्वतंत्र असो की संपूर्ण स्वतंत्र असो, समता समानता असो की बंधुता असो, न्याय हक्क असो की मानवी अधिकार असो, ही सारी कवच कुंडले या पवित्र दिनी घटनेनेच आपणास बहाल केली आहेत. प्रजासत्ताक दिनी आपल्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊन समारोप समय दोन शब्द बोलू इच्छितो. लहरत तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी, लहरत तिरंगा अभिमानाने आज उंच आकाशी, उजळू दे रे सारे रंग तयाचे प्रण हाच एकाच मुखाशी, उजळू दे रे सारे रंग तयाचे प्रण हाच एकाच मुखाशी. जय हिंद, जय भारत.